दोन हजार पंधरा साली पंकजा मुंडे या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होत्या. पण मग एक घोटाळा समोर आला, चिक्की घोटाळा. सगळे नियम बाजूला ठेवले आणि एकाच दिवशी दोनशे सहा कोटींच्या चिक्की खरेदीचं टेंडर काढलं. सिंधुदुर्गमधल्या एका स्वयंसेवी संस्थेला चिक्की पुरवण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं. पण या चिक्कीची क्वालिटी खराब होती. अक्षरशः त्यात माती असल्याचे तक्रारीत सांगितलं होतं. दोन वर्ष जुनी चिक्की, तीही गोडाऊनमध्ये पडलेली. त्यामुळे प्रकरण पेटलं. त्यात भाऊ धनंजय मुंडे यांनीच पहिला आवाज उठवला. पैसे खाल्ल्याचे थेट पुरावेच धनंजय मुंडेंनी समोर आणले होते. शेवटी पंकजाताईंच्या पाठीशी उभं राहावं अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नरेंद्र मोदींकडे केल्याच्या सुद्धा बातम्या आल्या. पण पुढे काय झालं, घोटाळा नेमका वर कसा आला, सगळं सांगतो, शेवटपर्यंत बघा. जुलै दोन हजार पंधरा मधील गोष्ट आहे. टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी दैनिकाने एक बातमी दिली. या बातमीत पंकजा मुंडे यांनी दोनशे सहा कोटी रुपयांचा चिक्की घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आला. हाच धागा काँग्रेस नेते सचिन सावंत यांनी पकडला आणि प्रकरण उचलून धरलं. यात आपलं नाव समोर येऊ नये म्हणून भाऊ धनंजय मुंडेंनी सावंतांना पुरावे दिल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे एकच खळबळ उडाली. धनंजय मुंडेंनी पुरावे कसे लीक केले हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्हाला हा घोटाळा काय आहे ते आधी सांगतो, नंतर समोरचा राडा समजून घेऊ. दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील युती सरकारमध्ये पंकजा मुंडे या महिला व बालकल्याण मंत्री होत्या. एकात्मिक बाल विकास प्रकल्प अंतर्गत दोनशे सहा कोटी रुपयांची चिक्की व अन्य साहित्य खरेदी करण्यात आली होती. पण सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार तीन लाख रुपयांपेक्षा जास्तची खरेदी करायची असल्यास ई टेंडरिंग पद्धत वापरायला हवी होती. असे असताना दोनशे सहा कोटींची खरेदी कशी केली हा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला होता. तरी नवीन साहित्य वस्तूंची खरेदी दरसूची कराराप्रमाणे करू नये असे कुठेही सांगितलेले नाही. दरसूची रद्द झालेली नाही, ती पद्धत अजूनही सुरू आहे आणि चिक्कीचे कंत्राट नव्याने दिलेले नाही, तेही जुनेच आहे. आधीच्या सरकारच्या कराराअंतर्गतच यंदा चिक्की खरेदी केली आहे. हा झाला एक प्रकार. दुसरा प्रकार असा झाला की दोन हजार तेरामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना पोषण आहार म्हणून सूर्यकांता औद्योगिक महिला बचत गटाकडून शहात्तर कोटी रुपयांची चिक्की घेण्याचे नियोजन केले होते. मात्र तत्कालीन आदिवासी विकास आयुक्त राधिका रस्तोगी यांनी सूर्यकांताची उत्पादन मर्यादा लक्षात घेतली आणि फक्त काही लाखांची कामे देता येईल असे सांगून शहात्तर कोटी रुपयांच्या चिक्की पुरवठ्याची ऑर्डर रद्द केली होती.
त्यामुळे ठेकेदाराने तयार केलेली चिक्की गोदामांमध्ये पडूनच होती. दोन वर्ष ती चिक्की पडून होती. दोन वर्षानंतर तीच चिक्की महिला व बाल विकास विभागाकडून राज्यातील अंगणवाड्यांना पुरवली जाणार होती. चक्क दोन वर्ष पडून असलेली शिळी चिक्कीची विल्हेवाट लावण्यासाठी राज्य खरेदी धोरण आणि टेंडरचे सर्व नियम मोडीत काढले आणि सूर्यकांता औद्योगिक महिला बचत गटाला एकाच दिवसात जी आर काढून चिक्की पुरवठ्याचे काम देण्यात आले. मात्र हे आरोपही पंकजा मुंडे यांनी तेव्हा फेटाळले होते. त्या म्हणाल्या, चिक्कीचा दर्जा योग्य असून त्यात कुठल्याही प्रकारची भेसळ नाही. एवढंच नाही तर सिंधुदुर्ग येथील एका स्वयंसेवी संस्थेला चिक्की पुरवण्याचे कंत्राट देण्यात आले होते. परंतु ही चिक्की हलक्या क्वालिटीची आहे, त्यामध्ये माती असल्याचे तक्रारीत सांगण्यात आलं. याशिवाय मुंडे यांच्या विभागाकडून खरेदी करण्यात आलेल्या वॉटर फिल्टरच्या किमती आणि त्याच्या गुणवत्तेवर विरोधकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. त्यामुळे फक्त आरोप फेटाळले म्हणजे पंकजा मुंडे सुटल्या का, तर तसं अजिबात नाही. आपला भाऊ धनंजय मुंडेच विरोधात उभा राहिला होता. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असलेल्या धनंजय मुंडे यांनी या चिक्की घोटाळ्याची कागदपत्रे मुख्यमंत्र्यांना दिली. याची चौकशी करा अशी मागणी केली होती. यात पंकजा मुंडे यांच्यासोबत विनोद तावडे यांचंही नाव येऊ लागलं. अखेर प्रधान सचिवांकडून चौकशी झाली, पण कारवाई काहीच झाली नाही. त्यामुळे धनंजय मुंडेंनी शक्कल लढवली. पुढे या घोटाळ्याची कागदपत्र प्रसारमाध्यमांना यायला लागली. ही कागदपत्र धनंजय मुंडे यांनीच पुरवल्याचे बोलले जात होतं. पण आपल्यावर कोणाचा संशय येऊ नये म्हणून ही कागदपत्रे त्यांनीच काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांच्याकडे दिल्याची चर्चा होती. त्यामुळे पंकजा मुंडेंचा पाय आणखी खोलात गेला. विरोधकांनी सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न सभागृहात आणि रस्त्यावर लढा देत सुरू केला होता. विधानसभेचे तत्कालीन अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी त्याबद्दल आपण काहीही बोलणार नाही अशी भूमिका शेवटपर्यंत घेतली होती. मात्र आरोपांमुळे दोनशे सहा कोटींच्या घोटाळ्याची एसीबी चौकशी झाली. एसीबीकडून चौकशी सुरू झाल्याने पंकजा मुंडेंचं टेन्शन वाढलं. पण डिसेंबर दोन हजार सोळामध्ये चिक्की घोटाळा प्रकरणात एसीबीने दोनशे साठ कोटी रुपयांच्या या घोटाळ्यात तत्कालीन मंत्री पंकजा मुंडे यांना क्लीन चिट दिली होती. या घोटाळ्याबाबत संबंधित दोषींवर कारवाईची मागणी जोर धरत असतानाही तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बचावात्मक भूमिका घेतली आणि पंकजाताईंना क्लीन चिट दिली. क्लीन चिट मिळाल्याने पंकजा मुंडे आता मोकळा श्वास घेतील असं वाटत होतं. पण यात अचानक नवा ट्विस्ट आला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पंकजा मुंडे यांना क्लीन चिट दिल्यानंतर न्यायालयात धाव घेण्याचा इशारा दिला होता. त्याचवेळी दोन हजार पंधरामध्ये या घोटाळ्याच्या चौकशीच्या मागणीसाठी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली. पण यातून सरकारची बदनामी होत आहे, त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी या दोन्ही नेत्यांच्या बाजूने उभे राहावे अशा सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या होत्या, अशी देखील त्यावेळी चर्चा होती.
तेव्हा मोदींनी या दोघांची पाठराखण करण्याच्या सूचना दिल्या होत्या असे बोलले जाते. कोण चुकलं, का चुकलं आणि कसं चुकलं ही सगळी प्रकरणं आम्ही सविस्तर सांगत असतो. त्यासाठी sarkarnamaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.